तर नमस्ते मंडळी, आज आपण आलेलो आहे पाडळेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. शंभू फॅन्स क्लब बहिरेवाडी पाडळेवाडी यांनी एक आगळं वेगळं मैदान आयोजित केले. तर त्या ठिकाणी आलेलो आहे, मैदानाची शहानिशा करायसाठी आलेलो आहे. तर नमस्ते दादा.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
दादा भीमराव पाटील.
गाव तुमचं?
पाडळेवाडी.
तर ही मैदान कशा प्रकारे कसलं आयोजित केलंय, काय म्हणजे कारण काय मैदानाचं?
हे महाशिवरात्री निमित्त मैदान आयोजित केलेलं आहे.
हा, तर मैदानाचं स्वरूप कसं राहणार आहे आपल्या?
मैदानाचं स्वरूप आदत मैदान आपण घेतलेलं आहे.
एक आदत एक बैल.
एक आदत एक बैल.
हा, तर मैदानाचं बक्षीस काय राहणार आहे?
मैदानाचं बक्षीस 1 ते 6 नंबरला आम्ही छकडं ठेवलेलं आहे.
सातारे छकडे.
सातारी छकडे आणि शिल्ड.
हा, शिल्ड. म्हणजे एक आगळं वेगळं मैदान तुम्ही घेताय.
हो.
आणि क्वार्टर फायनलला बक्षीस वगैरे काय?
क्वार्टर फायनल पण 1000 रुपये आणि शिल्ड.
हा, शिल्ड घेताय. तर ही छकड्याचं बक्षीस ठेवायचं ही तुमच्या डोक्यात कशी काय आयडिया आली, म्हणजे याचं कारण काय नेमकं?
छकड्याचं बक्षीस ठेवण्याचं कारण म्हणजे सर्वसामान्य बैलगाडा मालकाकडे एक वस्तू राहील.
हा, तर आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे कसा विषय आहे, 1 लाख लाख रुपये, 5-5 लाख रुपये तुम्ही बघताय, सगळा महाराष्ट्र बघतोया की बरीच मोठी मोठी मैदान आहेत पैशाची. तरी ह्या दादाने काहीतरी वेगळं म्हणजे वेगळं मैदान घेतलंय. याचं कारण असं की याचं म्हणजे नेमकं कारण तुमच्या डोक्यात ही कसं काय आली बाबा ही आयडिया ठेवावी?
कारण म्हणजे काय नाही, सर्वसामान्य गाडा मालकाला एक एक टाइम छकडा भेटत नाही.
बरोबर बरोबर
पैसा तो पैशाच्याच वाट्यानं खर्च होतो.
बरोबर
त्यासाठी आम्ही तो निर्णय घेतला की 1 ते 6 नंबरला छकडच ठेवायचं. जरी गोरगरिबाची गाडी गोलालात राहिली तर त्याच्याकडे ती एक वस्तू राहील.
बरोबर
पैसे दिले तर काय ते पैशाच्या स्वरूपात ते पैसा काय जवळ राहण्याची वस्तू नाही.
बरोबर. तर मंडळी बघू शकताय, ह्या म्हणजे ह्या ग्रुपनं वेगळा विचार केला, गरीब गाडा मालकाचा विचार करून एक वेगळं मैदान घ्यायचा विचार केला. ह्या भागात म्हणजे कसं असतं, एखाद्या गरीब गाडा मालकाला जो असतो छकड्याच्या सकट काय कायांना घ्यायची परिस्थिती नसते. तर ह्या दादांनी योग्य विचार करून ह्यांच्या सगळ्या ग्रुपनं वेगळं छकड्याचं मैदानाचं स्वरूप म्हणजे वेगळं काहीतरी ठेवलंय. तर मैदानाची म्हणजे अजून काय काय म्हणजे मैदानाचा पल्ला वगैरे किती असणार, काय असणार?
मैदानाचा पल्ला 900 फूट आहे.
हा, 900 फूट.
रान कटनाचंच आहे.
कटनाचं रान आहे, पूर्णपणे उराटीचं रान आहे.
हो, कटनाचं.
आणि पुढे थांबायला वगैरे कशी कशी जागा आहे मैदानात?
जागा आहे, भरपूर जागा आहे पुढे थांबायला.
आणि पूर्णपणे दक्षता घेतली जाईल गाडा मालकांची.
हो हो.
आणि पुढं म्हणजे पोलीस परमिशन वगैरे सगळं काय असं बोगस मैदान नाही?
हो. नाही.
म्हणजे एक नंबर. म्हणजे लांब जर यायचं म्हणलं तर बाबा कराड तालुका आला आपला, वाळवा तालुका आला, शिराळा तालुका, ह्या मैदानाने म्हणजे माणसाने यायचं असलं तर कसं इथं यायचं?
पेठनाकावाला पेठनाकावर 20 किलोमीटर आहे.
20 म्हणजे पूर्णपणे यायचं कसं, नवीन गाडा मला काय लांब लांब छकड्याचं मैदान आहे म्हणून माणसं भरपूर येणार.
हा, 32 शहरा. बरोबर.
तर कसं यायचं काय?
कराड ते पेठनाका. हा, पेठनाका ते 32 शिराळा.
कराड ते पेटना, 32 शिराळा.
32 शिराळ्यात ना 4-5 किलोमीटर आहे पाडळेवाडी.
हा,
सिद्धेश्वर मंदिर पाडळेवाडी.
तर आपण आता व्हिडिओ करतो, व्हिडिओमध्ये तुमचं पॅम्पलेट देतो, पॅम्पलेटमध्ये तुमचा नंबर असतील, जर कोणाला यायचं असेल तर रस्ता चुकत गावत नसेल किंवा चुकला असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे ती कॉन्टॅक्ट नंबरवर गेले की तुमची टीम सहकार्य करणार.
आहेत पॉम्पलेटवर. करणार.
चालते मग नमस्ते. तर बघा मंडळी, तर अशा पद्धतीने मैदान आहे. तर ही मैदान आगळं वेगळं आहे. कुणाला जर यायचं असेल तर येऊ शकताय. मैदान एकदम रास्त होणार.
रास्ता होणार.
म्हणजे तुमचं बैल वगैरे पळणार का इकडं काय मैदान?
नाही नाही.
मग तुमचा बैल पळवायचा निर्णय काय घेतला नाही तुम्ही?
आम्ही गावातली गाडी पळवणारच नाही आम्ही.
नाही पळवणार. बघा मंडळी, मैदान रास्त घ्यायचं असेल तर ह्यो निर्णय सगळ्यात महत्वाचा असतो. पैशासाठी मैदान आजकाल बरीच आहे ती, तुम्ही बघतायसा. त्यामुळं असल्या मैदानाला या. पैशाच्या वाटेने पैसा झाला लाख रुपये 2 लाख रुपये ह्या मैदानात जाऊ नका. कुठं छकडा गावला किंवा छकडा तुम्हाला बक्षीस भेटलं तर तुमच्या पिढ्यान पिढ्या ते लक्षात राहील, बाबा छकडा बाबा आपल्या बैलांनी जिंकून आणला होता, ही लक्षात राहील बक्षीस. तर पाडळेवाडी मुक्काम पोस्ट तालुका शिराळा जिल्हा सांगली या ठिकाणी मैदान आयोजित आहे. तर वर पाम्पलेट येतोच. क्वार्टर फायनल आणि बक्षीस आहेत ना? क्वार्टर फायनल कसं कसं सिस्टम आहे?
क्वार्टर फायनलला 1 ते 6 बक्षीस आहेत.
हा.
1000 रुपये आणि शिल्ड.
आणि गाडी सामना वगैरे झाला तर काय सिस्टम
सामना झाला तर ते काय क्वार्टर फायनलला दिलेच आहे.
दिली जाईल? सेमीला सामना झाल्यावर का गटाला सामना झाला डबल सोडणार, ही काय प्रकार म्हणजे कसं कसं आहे?
नाही, ते सेमीला सामना झाला तर ते काय बैलगाडी मालकांचं संगनमतानं
संघ तर सेमीला सामना झाला तर दोन गाडी दोन बैलगाडी मालकाचा संघ पण नाही झाला तर चिठ्ठी टाकून दिली जाईल.
नाहीतर चिठ्ठी टाकून दिली जाईल.
ही एक तयारी करून आपली तुम्ही. तर छकड्याचा प्रकार कुठला आहे?
ते सातारा छकडा आहे.
सातारा छकडा. छकड्याबरोबर काय काय देणार आपण?
छकडा आणि शिल्ड.
छकडा आणि शिल्ड. छकड्याला जू वगैरे सगळे येणार?
येणार.
सगळे येणार. आणि निकालाचं स्वरूप कसं कसं आहे, म्हणजे लाईव्ह आहे का?
लाईव्ह आहे की P3 live आहे.
आणि लॉटची सिस्टीम कशी कशी आहे?
लॉटचे सिस्टम KGP.
केजीबल प्रीमियावर लॉट निघतील आणि P3 live आहे. तर मैदान एक नंबर रास्त होईल. तर सर्वांनी येऊन सहकार्य करा. मैदान एक नंबर रास्तच होईल, कोणावरही अन्याय होणार नाही. गोरगरिबासाठी एक नंबर मैदान आहे. छकडा जर तुम्ही जिंकला तर कायमस्वरूपी आठवण राहील. आणि महत्वाचं म्हणजे म्हणजे सर्वसामान्य गाडी मालकाचा विचार करून क्वार्टर फायनल सकट शिल्ड देऊन 1000 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. तर अवश्य भेट द्या, कारण की असली असली मैदानं सारखे सारखे होत नसतील. तर सर्वसामान्यांसाठी मैदान चांगलं आहे. तर येऊ शकताय मैदानाला. तुम्हाला ॲड्रेस सांगितला आहे आणि मैदान तुम्ही ना दाखवतो, तर मैदान दाखवा. आणि सात आहे ते.
आणि बक्षीस आपले 7 आहेत.
तर मैदानाला पुढे थांबायला वगैरे जागा व्यवस्थित आहे का? म्हणजे बाबा मालक गाळा मालक जी येतील घरी, बाबा पुढे त्यांची वासरं गेली तर पुढे व्यवस्थित थांबायला जागा वगैरे काय इकडं तिकडं काय?
आहे, थांबा आहे जागा.
तर.